आणि इकडं ठेसा ठेवला या करून मस्तपैकी. आता जेवण करायचं मस्त जांभळीच्या सावलीत बसून. आता जांभळं काय येतात का नाही काय नाही. आता का तुरा लागलाय बरं का, दिसतोय का तो का? तिथं तुरा लागलाय, इथं पण लागलाय. थांबा दाखवते तुम्हाला का. हा तुरा लागलाय जांभळीला. आता जांभळं येत्यानच या खायला सगळेजण जांभळं. इकडं चिक्कू, चिक्कूला चिक्कू आल्या तर पेरू चाललाय वाळून. आता आज पाऊस नाही त्याच्यामुळं पाणी पण नाही ना. चाफ्याला आल्यात फुलं, केळी चालली वाळून सगळंच, कारण आता पाणी नाही, पाऊस नाही, त्याच्यामुळं सगळं वाळून चाललंय. चला मग बाय. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. काय चाललंय गौरी दिदीचं? चपात्या भाजते बाय. हाय, झालं चपात्या. हर्षी दिदी लाटत होती, कुठे गेली? इकडे बसली ती, हात धुती या कणक मिळाली ती. चपात्या लाटल्या त्यामुळे हात धुती का नाही. चाललंय आजी चाललंय तिथं. मम्मी आजारी या, दुखतंय मम्मीचं, त्यामुळं लिंबू सोडा करते. इकडं आजीचं काय चाललंय या? काय करते आजे?
ही आजीने ठेवलं एकात करून सारं.
डाळ नीट करते.
काय सांगावं, लय राडा.
जाते दळी डाळ.
डाळ नाही दळली.
मग भरडली ना पण.
नीट करते. हो.
जात्या भरडली डाळ.
काय गाडा गेलं ते सारं एकातच केलं निवडलं.
चाललंय नीट करायचं. तिकडे पप्पाचं त्यांचं काय चाललंय? आज काय लय ऊन आहे या, चांगलं वारं सुटलंय मस्त आज. सगळं झाडून काढलं आज, चकाचक करून टाकलं सगळंच. हे काढलं, हे काढलं, सगळा परिसर चकाचक करून टाकला मस्तपैकी. आता पप्पांनी सगळं झाडून काढलं, हे काढलं, ब्लॉक ते सगळं झाडलं. जास्त वार आहे, त्याच्या पाणी पण नाही, त्यामुळं नारळाचं सगळं फट हे घ्यायल्यात निघलं. तर तिकडं पप्पांचं त्यांचं झालंय दळण दळायचं. थांबा तुम्हाला दाखवते. तिकडं दळत्यात दळण. काय नाही. हा.
शेवया करायच्या अजून 15 किलोच्या शेवया आल्या. रविवारी कालवायला जायचं. यायचं ना? तुला यायचं का?
हा. तिकडे खुशाल चालतंय.
काय बात आहे हाणतो रे म्हातारीला? काय बात आहे हाणतो? हा का काय पोशाख बिशाख घेतो का म्हातारीला? पोशाख घेतो?
पहिले लागला तर मला आजच.
हा, बर बर, चला चला. राशी वहिनी, काय आणलं या? शेवया करायला आलाय वय. किती किलोची आहे इथं? 8.5, 8.5 किलोच्या. हा, शेवया करायला आल्यात वहिनी. काय आमच्या गौरी तर हर्षद शेवया चालले का? आव. काय नाही, आता फक्त शेवया चालू आहेत, आहे का नाही? शेवयाची ऑर्डर चालू आहे आता पटापट पटापट. हा, सगळीजण आल्या शेवया बनवायला. आज जवळजवळ 40 किलोच्या शेवया आल्या दोस्तांनी. हे काय, ह्याच्या 10 किलोच्या, नाणीच्या 10 किलोच्या, वहिनीच्या 10 किलोच्या, तांब्याच्या वस्तीवल्या 10 किलोच्या. आज आमची गौरी शेवया बनवते. हा.